देवळालीत शिंदे गटाचा निर्धार, डॉक्टर राजश्री अहिरराव यांच्या पाठीशी शिवसैनिक एकवटले. देवळाली मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाने आपल्या उमेदवार डॉक्टर राजश्री अहिरराव यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा निर्णय घेतलाय. शिवसैनिकांनी एकमुखी पाठिंबा दर्शवत महायुतीतील संभ्रम संपवला असून निवडणुकीत अहिरराव यांना मोठे बळ मिळाल्याचं चित्र दिसत आहे. माजी तहसीलदार आणि अनुभवी प्रशासकीय अधिकारी असलेल्या डॉक्टर राजश्री अहिरराव यांची या भागाशी गेल्या 20 वर्षांची नाळ आहे. त्यांच्या कामगिरीमुळे मतदारांमध्ये विश्वास आहे. शिवसेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विशेषतः संजीव भाऊ तिगरे यांच्या नेतृत्वाखाली देवळालीचा गड राखण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या शेवट अंतिम दिवशी शिंदे गटाने डॉक्टर अहिरराव यांना अधिकृत उमेदवारी दिली. त्यामुळे महायुतीतील गोंधळ संपला असून विकासाच्या अजेंड्यावर भर देत डॉक्टर अहिरराव जोरदार प्रचार करीत आहेत. शिवसैनिकांच्या पाठिंब्यामुळे डॉक्टर अहिरराव यांना वाढीव बळ मिळाले असून देवळालीतील निवडणूक अधिक चुरशीची होणार असल्याचं स्पष्ट झालं आहे.
झालेला आहे. त्यानंतर आता शिवसैनिकांमध्ये संभ्रम आहे, नेमकं प्रचार कसा करायचा किंवा काय, तर आता नेमकं आपली भूमिका काय असणार आहे या पत्रात?
खरं तर हे पत्र म्हणजे माझ्या विजयाची नांदी, समोरच्याच्या पराभवाचा ते पत्र आहे. पत्र बॅकडेटेड आहे, 8 तारखेचं, आवक जावक क्रमांक नाही. आमच्या कुठल्याही पक्षाच्या सोशल मीडियाच्या हँडलवरून ते आलेलं नाही. शिवाय आमच्या जिल्हास्तरीय तालुकास्तरीय पदाधिकारी त्यांना माहीत नाही, माझ्या शिवसैनिकांना माहीत नाही, त्यामुळे ते पत्र कितपत खरं कितपत खोटं याबद्दल मला आत्ता सांगता येणार नाही.
पण या संदर्भात तुमच्या मुख्यमंत्र्यांशी किंवा वरिष्ठांशी काही चर्चा झालेली आहे का आतापर्यंत?
ॲक्च्युली रात्री माझा सगळं भेटी आणि संपूर्ण मला 1:30 1:45 वाजले, त्यानंतर मी व्हॉट्सॲप पाहिलं आणि ते पत्र बघितलं. तोपर्यंत मला माहीत नव्हतं. आणि आज सकाळी माझं रुटीनप्रमाणे मी सकाळी उठून मी प्रचार दौऱ्यात गेले.
पण यामागे काही षडयंत्र आहे असं आपल्याला वाटतं?
नॅचरली षडयंत्रच आहे, कारण की किती अडथळे त्यांनी दिले आहेत. म्हणजे ह्या ज्या काही सरोजा हिरे आहेत त्यांनी गेले 5 वर्ष मला त्रास देत आहेत, हे सगळे जनतेने पाहिलेलं आहे. देवळाची जनतांना सगळं माहिती की त्या किती त्रास देतात आणि मी आपली सहन करते. एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, सारखा ते त्रास देत आहेत. आणि आत्ता देखील त्यांनी जे काही तिन्ही माजी आमदार आहेत तिघांनीही असा हे घेतला होता धसका की हिला जर दिलं तिकीट तर आपलं काही खरं नाही, हिची तयारी चांगली आहे, ही लोकांपर्यंत पोहोचलेली आहे आणि ही कदाचित निवडून येईल असं त्यांना त्यावेळेस वाटलं. त्यापेक्षा आपण अडथळा करायला पाहिजे. इतके अडथळे केले प्रचंड, इव्हनमध्ये तर उमेदवारी नाही, पण आमचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्यावर विश्वास दाखवला, जनतेवर विश्वास दाखवला, शिवसैनिकांवर विश्वास दाखवला आणि मला उमेदवारी दिली. आणि प्रचार जो सुसाट सुटला आहे ना, खरं तर आता ह्या झोनला आहोत आम्ही, त्यामुळे त्या पत्राकडे बघतही नाही आहे कोणीच, त्यामुळे पत्राचा विचारही करत नाही आहे, अजिबातच वेळ नाही, कारण शेवटच्या टप्प्यातला प्रचार आहे आणि आता आम्हाला सामोरं जायचं आहे.
जे व्हायरल झालेलं आहे शिवसेनेकडून, तर काय सांगाल, शिवसैनिकांची आता इथून पुढची भूमिका कशी असते?
शिवसैनिक ठाम आहे. शिवसैनिक हे राजश्री अहिररावांबरोबर ठाम आहे. कालही होते, आजही राहतील आणि उद्या पण राहतील. हे बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे. अशा खोट्या पत्रांना किंवा खोटे नेरेटिव्ह पसरवणाऱ्यांना अजिबात थारा देणार नाही.
म्हणजे आता इथून पुढे आपला प्रचार जो काही
जोरात ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती झालेली आहे. ही धनशक्तीचा वापर करून हे उमेदवार लोकांना नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करत आहे.
काय सांगाल? संभ्रम जो काही निर्माण केला जातो.
खरं तर खरं तर हा संभ्रम जो निर्माण केला जातो, हे पत्र हा जुना झाला. हा विषय 8 तारखेचा, 7 तारखेचा विषय आहे. आज आम्ही आमचा प्रचार दौरा अंतिम टप्प्यात आहे. ही निवडणूक आम्ही लढणारच आणि जिंकणारच, यात कुठेही शंका नाही. आम्ही सर्व शिवसैनिक, सर्व पदाधिकारी आम्ही तहसीलदारताई राजश्री अहिरराव यांच्या सोबत आहोत आणि सर्व आम्ही बाळासाहेबांचे कडवट शिवसैनिक आहोत. एकदा रणांगणात उतरलो की परत मागे हटणार नाही. ही नारच आणि जिंकणारच.
संघात पत्र व्हायरल होते, त्या पत्राशी आम्हा तळागाळातल्या कार्यकर्त्यांना काही एक देणं घेणं नाही. ज्या दिवशी बॅलेट पेपरवर शिवधनुष्य आला त्या दिवशी आमचा तळागाळातला शिवसैनिक या ठिकाणी पेटून उठला आणि धनुष्यबाणाला एकटं सोडायचं नाही शिवसैनिकांनी ठरवलं. आणि प्रत्येक आमचा जिल्ह्याचा पदाधिकारी असेल, तालुक्याचा असेल, गावातला पदाधिकारी असेल, तळागाळातला कार्यकर्ता धनुष्यासोबत आहे. कारण हे धनुष्यबाण मोठ्या जिकरीनं आमच्या शिंदे साहेबांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या ताब्यातून सोडून आणले. त्या धनुष्याचा अपमान आम्ही शिवसैनिक करणार नाही. त्यामुळे देवळाली मतदारसंघातले शिवसैनिक आज धनुष्यबाणासोबत आहे, हे या ठिकाणी तुम्हाला मी ग्वाही देतो.
मुख्यमंत्री यांनी ज्या दिवशी आम्हाला AB form दिला त्याच दिवशी धनुष्यबाणाचा विजय हा निश्चित झालेला आहे. समोरचे उमेदवार पैशाचा वापर करून कार्यकर्त्यांना संभ्रमात टाकतात, पण आमच्याकडे तसं नाही. आमच्याकडे शिवसैनिक आहे, सच्चा शिवसैनिक आहे आणि शिवसेना ही शिवसैनिकाच्या बळावरतीच विलक्षण लढते. त्याच्यामुळे आम्हाला जो धनुष्यबाण दिला आहे तो आम्ही खाली पडून देणार नाही आणि माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही ती भेट दिल्याशिवाय बी राहणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.